मुस्लिम लोकांकडून खरेदी करू नका हे विधान केवळ एका सभेपुरतं मर्यादित नाही, तर यामागे एक मोठं राजकीय समीकरण आणि बदलती विचारसरणी दडलेली आहे. मुस्लिम व्यापाऱ्यांकडून खरेदी करू नका असं नेते सांगत असतात, तेव्हा प्रश्न पडतो, वारंवार सांगण्याची वेळ या नेत्यांवर का येते? हिंदू समाज या नेत्यांचं ऐकत नाही का? की हे वक्तव्य केवळ राजकीय अजेंड्याचा भाग आहेत? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचं आव्हान याआधीही अनेक संघटना, हिंदुत्ववादी नेते आणि काही राजकीय पक्षांनी केले आहेत, पण समाजात त्याचा मोठा परिणाम दिसला नाही. कारण बाजारात जाताना सर्वसामान्य ग्राहक धर्म, जात याचा विचार न करता न पाहता गुणवत्ता आणि किंमत पाहतो. त्यामुळेच अशी विधानं वारंवार करावी लागतात. याचा अर्थ समाज या नेत्यांच्या विचारांशी पूर्णपणे एकरूप झालेला नाही आणि नेत्यांना हे माहीत असल्यामुळे ते हा मुद्दा उचलून राजकीय ओळख मजबूत करण्याचा प्रयत्न करतात. आपण आज बोलणार आहोत अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांच्या वक्तव्याबद्दल, ज्यात त्यांनी आवाहन केलं आहे की दिवाळी हा हिंदूंचा सण आहे, तर मुस्लिम लोकांकडून खरेदी करू नका. संग्राम जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत. त्यांचं अहिल्यानगर येथे प्रभुत्व आहे. ते या एरियात आपला प्रभाव राखतात. त्यांनी याआधी गोपीचंद पडळकर यांच्यासोबत यवतमध्ये सभा घेतली होती. या सभेत दोघांनीही हिंदुत्ववादी भूमिकेचं समर्थन केलं होतं. पण आता जेव्हा मुस्लिम व्यापाऱ्यांकडून खरेदी करू नका असं ते सांगतायत, तेव्हा हा त्यांच्या राजकीय अजेंड्याचा भाग आहे का? त्यांना राष्ट्रवादीपेक्षा आता भाजप जवळची वाटते का, असं प्रश्न पडतो. आमदार संग्राम जगताप यांच्या या भूमिकेवरून आणखीन एक मुद्दा महत्त्वाचा वाटतोय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटात सध्या अनेक आमदार राजकीय संभ्रमात आहेत. संग्राम जगताप यांनाही असंच वाटत असावं की अजितदादांचा पक्ष भविष्यात टिकेल की नाही हे सांगता येत नाही. कोर्टात पक्षचिन्ह आणि गटाच्या वैधतेवर खटले चालू आहेत. अशा वेळी स्वतःचं नेतृत्व आणि आमदारकी वाचवणं ही त्यांची प्रमुख गरज आहे. म्हणून ते आताच भविष्यातला सर्वात सेफ असणाऱ्या पक्षाशी म्हणजेच भाजपाशी आपले विचार जुळवू लागले आहेत. त्यामुळे त्यांनी उघडपणे आणि अत्यंत प्रभावीपणे हिंदुत्ववादी रूप उघड केलं आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणात हिंदुत्व हा एक प्रमुख राजकीय केंद्रबिंदू बनला आहे. शिवसेना शिंदे गट असेल, भाजप आणि आता राष्ट्रवादीचे काही नेते याच विचारसरणीशी आपली जवळीक दाखवताना दिसून येत आहेत. संग्राम जगताप हे त्याच प्रवाहात सामील होताना दिसतात. ते पडळकर आणि नितेश राणे यांसारख्या नेत्यांसोबत हिंदुत्ववादी मुद्द्यावर भाष्य करू लागले आहेत. त्यांची वक्तव्य आता धार्मिक ध्रुवीकरणाच्या दिशेने झुकलेली दिसतात. हे केवळ विचारसरणीचं नव्हे, तर राजकीय अस्तित्व टिकवण्याचं कौशल्यपूर्ण पाऊल आहे. त्यांना फायदा झाला तर असा होऊ शकतो, जर पुढील निवडणुकीत भाजपचं वर्चस्व टिकून राहिलं तर जगताप यांना भाजपकडून पाठबळ मिळू शकतं आणि ते अजित पवारांचा गट सोडून निवडूनही येऊ शकतात. पण त्यांना दुसरा तोटा असा होऊ शकतो की ज्यावेळी त्यांनी राष्ट्रवादीबरोबर प्रवेश केला किंवा राष्ट्रवादीत होते त्यावेळी राष्ट्रवादीचे मतदार हे शरद पवारांना मानणारे होते. विचारसरणीवर विश्वास ठेवून त्यांनी संग्राम जगताप यांना त्यावेळी निवडून दिलं किंवा त्यांच्या पाठीशी राहिलं. हाच पॅटर्न ज्यावेळी अजितदादा भाजपसोबत गेले तरी सुद्धा संग्राम जगताप यांच्याबरोबर या मतदारांनी पाठिंबा देऊन दाखवून दिला. पण आता त्यांची जी बदललेली विचारसरणी आहे त्याचा तोटा पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांना होऊ शकतो. तर मित्रांनो, संग्राम जगताप यांच्या वक्तव्यातून केवळ धार्मिक आव्हान नाही तर एक राजकीय संदेश दडलेला आहे. हिंदुत्वाचा मुद्दा उचलून ते स्वतःचं राजकीय भविष्य सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण लोकशाहीत मतदार नेहमी जागा असतो, तो नेत्यांच्या शब्दावर नाही तर त्यांच्या कृतीवर विश्वास ठेवतो. असं वक्तव्य करणं हा खरोखरच धर्माच्या नावाखाली सवा समाज विभागण्याचा प्रयत्न आहे. ही राजकीय अस्तित्व टिकवण्याची गरज. कमेंटमध्ये लिहा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.